आजचा दिवस खरोखर अत्यंत चांगला दिवस आहे की आपण पंप स्टोरेज मध्ये तीन अतिशय महत्वाचे मयू करतोय त्यातलं एक महाजेनको आणि आपल्या विभागामध्येच जे व्ही आहे दुसरा टाटा पॉवर सोबत आणि तिसरा सोबत आणि जसं या ठिकाणी सांगितलं की जवळपास पाच हजार दोनशे मेगावॅट एवढं जनरेशन कॅपॅसिटीचं ऍडिशन आपण होम स्टोरेज मध्ये करतोय खरं म्हणजे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये पॉवर सेक्टरमध्ये आपण खूप रिफॉर्म्स केले आहेत आणि पॉवर सेक्टर मधला जो आपला पॉवर मिक्स आहे तो देखील खूप मोठ्या प्रमाणात आपण वाढवलेला आहे स्पेशली नॉन कन्व्हेन्शनल एनर्जीमध्ये आपण फार चांगलं काम केलं आहे इन सोलर टर्म्स ऑफ आणि आपली जी डिस्ट्रीब्युटेड सोलर जनरेशनची स्कीम आहे त्याच्या माध्यमातून जवळपास नऊ साडेनऊ हजार मेगावॅटची आता आपण कामं सुरू केलेली आहे ज्याच्यातनं खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पुढच्या काळामध्ये त्याचा फायदा देखील होणार आहे